उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या उपस्थितीत मिरजेत दोन माजी महापौरांसह अनेक नगरसेवकांचा राष्ट्रवादीत प्रवेश. महापालिकेत राष्ट्रवादी क्रमांक 1चा पक्ष, महापौर आमचाच होणार, आमदार इद्रिस नायकवडी. उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत मिरज शहरात येत्या शुक्रवारी सायंकाळी 4 वाजता शाही दरबार हॉलमध्ये भव्य पक्षप्रवेश कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात माजी महापौर किशोर जामदार आणि माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्यासह अनेक माजी नगरसेवक राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. या पक्षप्रवेशामुळे मिरज शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद लक्षणीयरित्या वाढली असून आगामी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस हा क्रमांक 1चा पक्ष ठरणार आहे, असा ठाम विश्वास विधान परिषदेचे आमदार इद्रिस नायकवडी यांनी व्यक्त केला. आमदार नायकवडी पुढे म्हणाले, महायुतीकडे यापूर्वी आम्ही 30 जागांची मागणी केली होती, मात्र आता मोठ्या संख्येने माजी नगरसेवक राष्ट्रवादीत सहभागी होत असल्यामुळे राष्ट्रवादीला त्यापेक्षा अधिक जागा द्याव्याच लागतील. योग्य जागांचा वाटा मिळाला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर निवडणूक लढवण्यास सज्ज आहे. मिरज येथे प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी ही माहिती दिली. यावेळी माजी नगरसेवक जमील बागवान, अतहर नायकवडी, ईश्वर जनवाडे, राधिका हारगे, शीतल सोनवणे यांच्यासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
उद्या 19 तारखेला त्या ठिकाणी आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय नेते उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब या मिरज शहराला येत आहेत. त्यांचा दौऱ्याचा कार्यक्रम आलेला आहे की काही मिरज शहरातले काही प्रमुख उपमहापौरांसह महापौरासह काही नगरसेवक आमच्या पक्षात प्रवेश करतायत आणि त्यांचा पक्षप्रवेश त्यांच्या हस्ते आणि कार्यकर्त्यांचा मेळावा अशा कार्यक्रमासाठी नामदार अजितदादा उद्या मिरज शहरात येत आहेत. ते दुपारी 4 वाजता पोचत आहेत टाकळी रोडवरील आपल्या शाही दरबार इथं. तिथं हा मेळावा आणि पक्षप्रवेशाचा कार्यक्रम होईल. त्यानंतर नवीन पक्षप्रवेश करणाऱ्यांच्यापैकी माजी महापौर किशोर जामदार यांच्या घरी सदिच्छा भेट, त्यानंतर माजी महापौर मैनुद्दीन बागवान यांच्या घरी सदिच्छा भेट, तिथेच आमचे माजी नगरसेवक जे पूर्वीपासूनच आता राष्ट्रवादीमध्ये काम करतायत जमीलभाई बागवान यांच्या घरी चहापाणी किंवा सदिच्छा भेट असा कार्यक्रम आहे. आणि हे भेटीचे कार्यक्रम आटपून पुन्हा अजितदादा हे बारामतीला रवाना होणार आहेत. अगदी वेळेवर कार्यक्रम सुरू होईल आणि वेळेत सगळे कार्यक्रम संपून पुन्हा संध्याकाळी पुन्हा बारामतीलाही त्यांना कार्यक्रमांना काही उपस्थित राहायचं आहे. त्यामुळं उद्याचा हा कार्यक्रम नामदार अजितदादांचा जो माझ्या प्राप्त झालेला आहे तो असा आहे. त्यानुसार उद्याचे कार्यक्रम सर्व व्यवस्थितपणानं पार पाडले जातील. आता खरं तर ते उद्याच बोललेलं बरं असेल, कारण काँग्रेसमधले काही आहेत, काही तुतारीमधले म्हणजे जुन्या राष्ट्रवादीतले, काही जण आमच्या महायुतीतल्याच घटक पक्षातले असतील, असं म्हणजे असं काही नाही आहे. त्यामुळं सगळ्याच पक्षातल्या लोकांचं आकर्षण आमच्याकडे आहे, त्यानुसार सगळ्याच पक्षाचे प्रतिनिधी आपल्याला दिसून येतात. तो प्रस्ताव वगैरे देण्याची जबाबदारी आमच्या शहर जिल्हाध्यक्षांना आपण दिली होती. त्यानुसार त्यांनी पूर्वी 30 जागांची मागणी केली होती, परंतु आता आमचं बळ पाहता, आमच्याकडे येणारे लोक, आमच्याकडे उपलब्ध असणारे सक्षम उमेदवार, निवडून येण्याच्या क्षमतेचे उमेदवार पाहता आता त्यात कदाचित वाढ होण्याची शक्यता आहे आणि त्यानुसार मग त्यांच्याशी जर बोलायचं झालं तर ते बोलतील महायुतीत.
मगाशी आपण बोलताना म्हणला की महापौर आणि सर्वात मोठा पक्ष,
आपण आज जी परिस्थिती पाहता त्यानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा एक नंबरचा पक्ष असेल आणि त्यामुळं जो एक नंबरचा पक्ष असतो तो महापौर पदाचा दावेदार असतो, हे नैसर्गिक आहे. आणि त्या निसर्ग नियमाने मी सांगतोय की आमचा पक्ष उद्याच्या महापौर पदाचा दावेदार आहे.
तरी सुद्धा मगाशी आपण तुमची स्वतः.
तुमचा प्रश्न आहे का, आमची तयारी आपण पाहता की आम्हाला जर युती नाही झाली तर स्वबळावर लढायला कोणती अडचण नाही आहे, पण प्रायोरिटी युतीला असणार आहे. युतीत जर न्याय मिळाला नाही, व्यवस्थित समाधान नाही झालं तर मग मात्र स्वबळावर लढावं लागेल.